₹95 पासून.
ओनली ₹95. कारण याला रेनियल क्रेप म्हणते.
ओके, ओनली 400 होल.
होलसेल.
याच्यात आपल्याला कलर्स मिळतील 15 कलर.
15 कलर.
ओके. आणि या खाली आहेत त्या.
ये कॉटन सिल्क है, ये ब्लाउज आएगा, ये इसका पल्लू है.
हा, आणि असा पल्लू आहे ना,
1390 पासून सुरुवात होते.
हे 1390 पासून सुरुवात होते.
90.
ते चंदेरी मध्ये, सुरत मटेरियल.
चंदेरी आहे ते. सुरत मटेरियल येतं. हां. 210.
ही 210 ला 350 रुपयामध्ये आपल्याला मिळेल.
हा पण बघा.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी आली आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये कपडा बाजार हे 150 वर्ष जुनं असं Market आहे. त्या मार्केटचं नाव आहे Mangaldas Market. याच मार्केटमध्ये खास आज मी व्हिडिओ करते, जिथे आपल्याला ना साड्यांचं बरेच कलेक्शन पाहायला मिळेल. अशा साड्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे, जशा डेली च्या, डिझायनर आणि हेवी रेंजच्या, होलसेल आणि रिटेल इथे आपल्याला नक्कीच मिळून जाईल. तर आता मी आहे क्रॉफर्ड मार्केटमध्ये. इथे कसं यायचं, माझ्या तुम्ही लेफ्ट साईडला बघणार तर लेफ्ट साईडवर नाही तर CST समोरच तुम्हाला दिसेल सफा सेंटर. सफा सेंटरच्या अगदी जवळ असलेलं हे शॉप आहे जिथे मी आता उभी आहे. अजून एक लँडमार्क तुम्हाला सांगते, नंदू ट्रेड्स आहे, त्याच्या पण अपोजिटला असलेलं हे Market आहे. इकडनं सर्व साड्यांचं Market स्टार्ट होतं. त्यापैकी पहिल्या शॉप मध्ये मी व्हिडिओ करते, ज्यांचं नाव आहे महाराणी साडीज. होलसेल आणि रिटेल ह्यांच्याकडे सर्व साड्या मिळतील. आता शॉपचे जे ओनर आहे ते आपल्या बरोबर आहे, पण चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. इथे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी दाखवते, डिस्प्लेला बऱ्याच साड्या आहेत, खूप सुंदर साड्या आहेत या दादांकडे. आणि मी पुन्हा सांगते, ह्या शॉपचं नाव आहे महाराणी साडीज. इथे होलसेल, रिटेल आणि ड्रेस मटेरियल पण आहे यांच्याकडे. आणि या साड्या दादा आहेत आपल्या बरोबर या शॉपचे ओनर. दादा, काय किंमत आहे साड्यांची?
माझ्याकडे कमीत कमीत रेंज आहे 95 रुपीज पासून चालू होते.
हा, 95 रुपीज पासून.
ओनली ₹95, कारण की आमच्या होलसेलचे आहेत आहे आणि स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके. हा, ओके,
मतलब 95 रुपीज पासून आम्ही कस्टमरला द्यायचे चालू केलं आहे.
स्टार्टिंग आहे. ओके. आणि ह्या डिस्प्लेला ह्याची किंमत काय?
हो, हे 550 वाले येत आहे.
550 वाले आहेत.
हो,
आणि ह्या ज्या आहेत अशा
ते आहे 450 वाली.
छान आहे डेली यूज साठी वगैरे.
हो, रोज धुवा रोज वापरा. मीन्स ह्याची रंगाची, कलरची, कपड्याची क्वालिटीची फुल गॅरंटी आहे आणि around 3 year of the guarantee of the colour and quality.
अच्छा, Okay. Colour आणि क्वालिटीची पण ते आपल्याला गॅरंटी देतात आहे.
हां, आणि ही अगर व्हेरायटी आहे, ह्याला रेनियल क्रेप म्हणते.
हा, रेनियल क्रेप. ओके, 350 मध्ये.
हा, आणि ही येणार 350 मध्ये आहे. ह्याच्यामध्ये समजा जे लागलेली डिझाईन आहे ना, हे बाटिक म्हणा, हे चंद्रकोर आहे, बांधणी आहे.
या असं. हा, चंद्रकोर आहे. ह्या पण ना.
हो
आणि दादा ह्याची काय किंमत आहे? ही पण सॉफ्ट आहे.
हो, हे 450 वाले येत आहे.
450 वाला. छान आहे ते कलर, लाईट वेट कलर आहे.
मस्त. आणि आतमध्ये अजून तुमच्या काय आहे त्या?
आतमध्ये तर लय व्हेरायटी आहे, बनारस व्हेरायटी आहे.
थोडं दाखवा आम्हाला. 95 रुपीज जसं त्यांनी आपल्याला सांगितलं, या 95 रुपीज मध्ये.
अवघे ₹95, 95 रुपीज काय.
95 रुपीज मध्ये.
हे ह्याच्यामधली कलर डिझाईन येणार.
हा.
हो, आहे तेवढे कलर वेगवेगळे, डिझाईन पण वेगवेगळी भेटणार आहे.
दादा, आता मला एक सांगा, ही जी तुम्ही साडी दाखवता ही शॉर्ट वगैरे असं काही नाही ना?
नाही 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 नाही.
एक आम्ही ओपन करून पाहू शकतो?
जरूर जरूर, तुम्हाला जी पाहिजे ती मी जे बघायची ती उघडून दाखवतो मी तुम्हाला.
हा, मला कारण कसं आहे, कधी कधी असं होतं शॉर्ट पण येतात ना साड्या.
फुल फुल लेंथ आहे 5. नाही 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 ताई, हे बघा, हे बघा. आणि हा पदर फॉल.
पदर आहे. अच्छा, आणि सॉफ्ट आहे मटेरियल, एकदम सॉफ्ट आहे.
हो, एकदम नरम मटेरियल आहे ताई.
डेली यूज साठी लगेच
हो. रोज धुवा, रोज वापरा, काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही. आणि बरंच कलेक्शन आहे 95 मध्ये, यापेक्षा पण अजून त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हो. हा.
हे सर्व लावलेत हे
हे 350ची रेंज आहे ताई.
350च्या रेंज.
डिजिटल प्रिंट म्हणते ह्याला.
अच्छा, ह्या डिजिटल प्रिंट मध्ये ज्या साड्या आहेत या 450 ला आहे. याच्यावर आपण डिझाईनही पाहतोय आणि ह्याच्यात अजून कलर्स मिळतील आपल्याला.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर येणार. हे बनारस टाईप साडी आहे ताई. मी लग्नामध्ये वगैरे, पार्टीमध्ये वगैरे पेनायला पाहिजे.
हा, आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ही येणार 2250.
2250. वाव, छान आहे अशा लुक.
हा, ही हो, ही येणार 1900.
ओके, बरेच आहेत म्हणजे तुमच्याकडे डिझायनर पण आहेत.
हो, ही बेफाम हे वर्कवाली पण भेटणार.
हा, ह्याची किंमत
हे येणार 2900.
2900.
हो,
तर हे कार्ड आहे ह्या दादांचं, तुम्ही आला तर डायरेक्ट इथे भेट देऊ शकता. आणि ही गल्ली नंबर किती आहे?
3 नंबर गल्ली.
3 नंबर गल्लीमध्ये Mangaldas Market. मी आलेली आहे सेकंड शॉप मध्ये, संगम साडी, दुकान नंबर 71, तिसऱ्या गल्लीमध्येच आहे. दादा, कशा आहेत या साड्या?
हे बघा, 220 फक्त विथ ब्लाउज पीस.
220.
हा, होलसेल रेट.
पण ओपन थोडी मला करून दाखवा.
हा, होलसेल.
होलसेल मध्ये हे सर्व तिथे आहे.
हा सर, ही 275.
मग ही बांधणीची दाखवा, ही खूप सुंदर. अच्छा, ही 275 बांधणीमध्ये 12 कलर आणि
हा, 12 कलर येणार मॅडम याच्यामध्ये. आणि 220 with blouse piece,
with blouse piece. Open एक करून दाखवा मला.
पूर्ण रिच येणार.
वाव, छान. याच्यात हे कलर्स मिळतील?
कलर येणार ना, 8 कलर येणार ताई, 8 कलर.
8 कलर. वाव, छान. याचा ब्लाऊज पीस दाखवा.
कॉन्ट्रास्ट येणार ताई. हा बघ ब्लाउज पीस ताई, 220, 220 विथ ब्लाउज पीस.
होलसेल 220 आणि ही 270 ना?
275 ताई.
ओके, ही 275 ला आहे.
हो, ह्याच्या
अशी साडी येईल आणि ह्याच्यात पण आपल्याला कलर्स 12 कलर.
कलर येणार 12 कलर याच्यामध्ये ताई.
छान आहे.
सिल्क मध्ये पाहिजे हे बघा तश्किला, आता आमच्या फॉर्मला चालले दादर हिमाताला क्वांटिटी माल चाललाय तश्किलाचा.
हा हा,
आम्ही होलसेलला 550, रिटेलला 850 900 रुपये भाव चाललाय, होलसेलला 550 ओनली.
साड्या कलर्स ही मिळतील आपल्याला.
हे 12 कलर एका डिझाईन मध्ये, होलसेलला 550.
12 कलर. हो, छान आहे हा पण कलर.
ऑर्गेन्झा मध्ये पाहिजे ऑर्गेन्झा 400 wholesale only.
400 ला.
Wholesale.
Okay, कॉटन मध्ये पण आहे.
Cotton पाहिजे कॉटन 300, 350 होलसेल.
ते कसे आहेत? 350. अच्छा.
350 होलसेल.
आणि ही ब्लॅक वाली Designer?
कोणती आली? Only 400 wholesale.
Only 400 wholesale.
Wholesale. सिल्कमध्ये पाहिजे, सिल्कमध्ये 1500, 1000, सर्व प्युअर सिल्क असे रेंज आहे.
Okay. इकडे ना.
हे बघा, Polka dot 350,
आणि ह्या ज्या आहेत त्या? 350. ही पण सुंदर आहे साडी. याची काय किंमत?
500 होलसेल.
500.
क्वांटिटी माल जातो दादरी.
मस्त आहे ही पण साडी. दादा, ही थोडी ओपन करा, याचा पल्लू दाखवा.
सौ. हे बघा, पदर यांना ब्रँडेड आहे ते.
वाव, छान आहे. सॉफ्ट सॉफ्ट आहे एकदम.
रिटेलला 1250 रेट आहे तिची दादरीन मात्र.
Okay okay.
असे पाहिजे प्युअर ओनली साऊथ इंडियन, ते पण क्वांटिटी जात.
म्हणजे एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे आपल्याला मिळून जातील.
हो, साऊथ इंडियन भरपूर व्हरायटी अजून.
साऊथ. वाव, सुंदर आहे त्याच्यावर मोर पण.
ही होलसेल रेट आहे फक्त 550, 550 होलसेल रेट.
ह्याची 550?
रिटेलला 1500.
Really?
हा, 550चीच आहे ताई.
Oh my God, 550 मध्ये ही साडी आहे. याच्यात आपल्याला कलर्स मिळतील?
15 कलर.
15 colour, okay.
Jimmy Choo पाहिजे, हे बघा, होलसेलमध्ये 1350, रिटेलला 2500, 2800ला विकतायत डिझायनर.
डिझायनर मध्ये जर अशी घ्यायची असेल, पार्टी वेअर छान वाटेल. शॉपचं हे कार्ड आहे, इथे येऊन तुम्ही छान अशा तुमच्या पसंतीने साड्या खरेदी करू शकता. गल्ली नंबर 2 मध्ये गायत्री साडीज त्यांच्या शॉपमध्ये, त्यांच्याकडे पण बऱ्याच साड्या आहेत. तर ह्या कशा आहेत साड्या इथे लावलेल्या?
हे 2200 रुपये.
2200 रुपये.
येस.
काय मटेरियल आहे हे?
पटोला सिल्क आहे.
पटोला सिल्क. आणि ह्या खाली आहेत त्या?
ते कॉटन सिल्क आहे.
काय कॉटन सिल्कची रेंज आहे?
ते 450, 350.
450, 350.
हा.
मटेरियलचा फरक आहे.
हा, क्वालिटीचा फरक आहे.
आणि ही जी आहे ती?
ही पण 250 रुपये.
ही जरा मला काढून दाखवा ना.
हा.
250 रुपये.
ये देखिए, ये ब्लाउज आएगा.
हा, आणि असा पल्लू आहे ना?
ये इसका पल्लू है.
ठीक. मस्त साडी आहे ही पण. 250 रुपये ना?
250 रुपये.
अजून बऱ्याच आहेत तुमच्याकडे. याची काय किंमत आहे?
ते 1200 रुपये.
1200 रुपये, ओके. आणि या वरती ज्या आहेत त्या?
ते 300 रुपये.
300 रुपये.
हा.
काय मटेरियल आहे ते?
ते कॉटन आहे.
कॉटन मध्ये, ओके.
हा.
आणि हा शालू जो आहे फर्स्ट वन?
ते 1500.
1500. दाखवा ना तो जरा. 1500 रुपयामध्ये हा शालू. कलर छान आहे.
हा बघा.
वाव.
हा पदर आहे, पूर्ण साडी, हा ब्लाऊज.
छान आहे बॉर्डर वगैरे त्याची, सुंदर आहे एकदम.
150 का है.
प्रिंटेड मध्ये आपण पाहूया. 150 मध्ये या साडीज आहे. इथे बॉर्डर आहे छोटी पदरासाठी.
खूप सुंदर आहे. आणि ह्या साड्या आहेत. अजून ह्या ज्या तुम्ही लावल्या आहेत त्या?
हा 250 रुपये.
₹250. काय मटेरियल आहे?
हा सिल्क आहे.
सिल्क आहे. ओके, सिल्क मध्ये.
गार्डन सिल्क आहे.
ओके ओके, छान. हे दादांचं कार्ड आहे, आला तर या शॉपला नक्की भेट द्या. आता मी अजून एका शॉपमध्ये आली. A1 design sari आहे, दुसऱ्या गल्लीमध्येच आहे. ह्यांच्याकडेही साड्या बऱ्याच आहे. डिस्प्लेला लावलेल्या साड्या आपण पाहतोय. दादा, काय किंमत आहे याची?
350.
350. काय मटेरियल आहे हे?
सिल्क मटेरियल आहे ते.
सिल्क मटेरियल. आणि हे?
हे कॉटन सिल्क आहे.
कॉटन सिल्क आहे.
450 स्टाईल रेंज आहे ती.
450.
ही 550ची आहे.
550 आहे का ही?
हे पटोला सिल्क आहे, 650.
ओके, हा.
बाकी अशा वरच्या रेंज आहेत सर्व 900 पासून ते 1500 पर्यंत ही पूर्ण लाईन आहे.
मला ती 2 नंबरची दाखवा ना. हा, काढा ना जरा. याची काय किंमत आहे?
2290.
2290. सुंदर आहे साडी. सोरस्की डायमंडचं वर्क आहे.
Heavy blouse.
Heavy blouse आहे. छान आहे. आणि या वरची ज्या आहेत त्या?
हे सगळे 3500 प्लस रेंज आहे सगळी. बनारस सिल्क, बँगलोर सिल्क वगैरे बोलतात ना ते सर्व.
प्लस रेंज.
1390 पासून सुरुवात होते.
हे 1390 पासून सुरुवात होते.
90.
मग वरती जी रेंज आहे ती हाय रेंज आहे.
बाकी वरती सगळे हाय रेंज आहे सगळे.
मला ही दाखवा ना फर्स्ट वन.
हे नेटेडमध्ये
हा हा, छान वाटते ती खूप. वाव, ब्युटिफुल, मस्त साडी.
2500.
हेवी पण नाही एवढं वर्क असून सुद्धा, लाईट वेट आहे.
हां, लाईट वेट आहे, नेटमध्ये आहे ना ते.
नेट मध्ये जबरदस्त.
नंतर ना हे चिमीचू मटेरियल येईल.
हा, जिमीचूच. ओके.
त्याच्यामध्ये 2000 पासून रेंज चालू होते, 10,500 पर्यंत रेंज आहे.
आणि ह्या ज्या आहेत त्या पुढे फ्रंटला आहेत त्या?
हे लिलन कॉटन आहे.
हा.
हे लिलन आहे.
ओके.
नंतर हे तुम्ही जे मंगाशी बघितलं होतं ना, तो सिल्कमध्ये आहे.
हा, हे मी मगाशी तुम्हाला विचारलं.
हां, सिल्कमध्ये आहे, 1600चा आहे. हा 1390 इंडिको.
इंडिगो.
हां,
अच्छा. आणि हे सर्व आहेत ते चंदेरीमध्ये.
चंदेरी आहे ते.
आणि हे थोडं सुरत मटेरियल.
हे सुरत मटेरियल येतं. हां, कंचो सिल्क बोलतात त्याला.
ओके, 350 मध्ये.
350चा आहे तो.
350 मध्ये पण सुंदर आहेत सगळे तुमच्याकडे.
ते 350चा आहे, बाजूचा 250चा आहे.
250. हा 250.
हां, हा थोडा स्टीप मटेरियल आहे, तो थोडा सॉफ्ट आहे.
ठीक आहे, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. ठीक आहे. हे कार्ड आहे दादांचं, तुम्ही इथे आला तर नक्की व्हिजिट करू शकता. यांचा नंबर आणि मी शॉप कुठे आहे तेही तुम्हाला सांगितलेलं आहे. शॉपचं नाव आहे प्रशांत टेक्सटाईल. इथे आपण पाहूया साड्या.
110 रुपयाला येईल.
110 रुपयाला साडी ही.
हा साडी.
ठीक. मटेरियल काय आहे? आणि मला शिफॉन मध्ये मला ओपन करून दाखवा.
शिफॉन आहे.
लॉंग असेल ना, शॉर्ट वगैरे काही नाही?
फुल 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 साईज आहे ना.
फुल साईज आहे.
फुल साईज मध्ये असेल.
Full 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 size, all design different. See this, ₹200.
ही कशी? ₹200.
ही पण बघा, 300.
300. सॉफ्ट आहे हे पण मटेरियल.
210.
ही 210 ला?
हा.
शुअर? 210 मध्ये ही साडी आहे. ही मला ओपन करून दादा नक्की दाखवा तुम्ही.
₹310.
ही दाखवा, 210 वाली मला ओपन करून. तुमचं होलसेल आणि कसं आहे?
Wholesale, wholesale, wholesale.
Wholesale. आणि जर सिंगल पीस घ्यायचा असेल तर?
सिंगल पीस पण तुम्हाला त्याच भावात भेटेल, बल्क मध्ये पण त्याच भावात भेटेल.
हो, मस्त मस्त साडी आहे ही, आपण इथे पाहू शकतो.
ऑल साडीज पूर्ण भरलेले.
भरलेली आहे.
Blouse contrast.
200 रुपयामध्ये आपल्याला ही साडी इथे यांच्या शॉपमध्ये मिळेल. छान. ही एक साडी ह्याची काय किंमत आहे दादा?
ही 330.
₹330.
या.
मस्त साडी आहे ही पण 330 रुपयाला. याच्यात कलर्स मिळतील आपल्याला?
कलर कमीत कमी 20 ते 25 कलर येतात.
20 ते 25 कलर. यांची काय किंमत आहे?
हे बाटिक प्रिंट्स येणार बघा. हे तुम्ही बल्क मध्ये घेणार तर तुम्हाला ₹350.
350 रुपयामध्ये.
हा, हा पण बघा.
350 रुपयामध्ये आपल्याला मिळेल.
ब्रासो.
याची काय किंमत आहे ब्रासोची?
ते तुम्हाला येणार 850.
850. आणि हे?
आणि ही पण बल्क मध्ये दिदी घेणार तर हे तुम्हाला येणार बघा ₹600.
₹600. ओके, 600 रुपयामध्ये सांगतात हे.
ही 950ला येईल बघा.
ओके, थोड्या हेवी रेंजच्या आहेत ह्या.
ही पैठणी येईल.
हा, ओरिजिनल पैठणी.
ओरिजिनल नाही, म्हणजे सेमी पैठणी आहे.
Semi Paithani, okay.
हा, म्हणजे ओरिजिनलची कॉपी आहे.
कॉपी, ओके. बरंच कलेक्शन आहे तुमच्याकडे पण. आणि अशा रेग्युलरसाठी काही साड्या आहेत, त्याचे तुमच्याकडे स्टार्टिंग 100 रुपयापासून आहे की कसं?
हो, 100.
100 रुपयापासून. ही पण सुंदर आहे साडी, मस्त. याची काय किंमत आहे?
650.
650.
या.
छान, 650 चा कार्ड आहे, तुम्ही या शॉपवर नक्की व्हिजिट करू शकता. मंगलदास मार्केटमध्ये बरेच शॉप आहे, त्या शॉप पैकी मी काही असे सिलेक्टिव्ह शॉप दाखवले जिथे तुम्ही येऊन खरेदी करू शकता, जिथे होलसेल आणि रिटेल या दोन्ही प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळेल. आणि रविवारी हे मार्केट बंद असतं, काही शॉप ओपन असतात, तर तुम्ही त्या प्रकारे येऊ शकता. इकडचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8 वाजेपर्यंत, तर नक्की व्हिजिट करा. तुमच्या पसंतीच्या साड्या तुम्ही ते येऊन घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.